ए
ना ना आज अ, पत्रकार परिषद आपण घेताय, काय नेमके आपल्या पत्रकार परिषद?
ही पत्रकार परिषद घेण्यामागचा हेतू एवढाच आहे की NASHIK जिल्ह्यामध्ये आपण बघताय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी गुन्हेगारी वाढती आहे. त्या ठिकाणी त्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलीस खात्याने काम करावं, परंतु वरतून काही राजकीय दबाव येत आहे. आता जे काही आपण बघितलं, काही गुन्ह्यामध्ये हेतू पुरस्कर बडगुजर किंवा त्यांचा मुलगा किंवा त्यांच्या फॅमिलीला कोणाला तरी अडकवण्याचं काम त्यांना करायचं आहे आणि म्हणून अशा पद्धतीने जर केवळ राजकीय लोकांचं ऐकून किंवा राजकीय दडपणाखाली पोलीस खातं काम करणार असेल तर याचा आम्हाला निषेध करायचा आहे. लोकसभेलाही आम्ही बघितलेलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देखील अतिशय स्पष्टपणे महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येईल हे चित्र स्पष्ट झाल्यानंतर शिवसेनेच्या अनेक लोकांवर तडीपाराच्या नोटिसा बजावल्या निवडणुकीच्या अगोदर. त्याच्यानंतर स्वतः बडगुजर यांच्यावर देखील अनेक प्रकारचे आरोप झाले, त्यांना अटक करण्याचा देखील त्यावेळेस प्रयत्न झाला. तशाच स्वरूपाचा आता लोकसभेच्या ऐवजी नंतर विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहे आणि म्हणून या ठिकाणी जे संभाव्य शिवसेनेचे उमेदवार आहे त्या लोकांना हेतू पुरस्कार अडकवण्याचं काम या ठिकाणी ते करता आहे आणि म्हणून या ठिकाणी बडगुजरांना कुठल्याही परिस्थितीमध्ये अटक करायची आणि अशा स्वरूपाचं षडयंत्र आमच्या कानावर आलं. आमची एवढीच विनंती पोलीस खात्याला की एवढ्या दडपणाखाली येऊन काम करू नका, विनाकारण या शहरामध्ये आम्हाला आंदोलन करावं लागेल अशा स्वरूपाचं काही करू नये, एवढीच आमची विनंती आहे.
कुठल्या?
आता जे काही सध्या चालू आहे आपल्याला माहीत आहे की मागे जो गोळीबार झाला तीन साडेतीन वर्षापूर्वीचं प्रकरण आहे, त्याच्यामध्ये काही आरोपींना त्यांनी हातात घेतलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमामधून त्यांना टॉर्चर करून या ठिकाणी बडगुजर किंवा बडगुजरच्या फॅमिलीमध्ये कोणाला तरी अडकवण्याचं पाप त्यांना करायचं आहे आणि म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही ही पत्रकार परिषद.
नाही, पण पोलिसांकडून काही नोटीस आली होती या संदर्भात, चौकशीला हजर राहा असे काही नोटीस आली?
अजून काही आलेलं नाही, तसं आमच्या कानावर नाही आहे, परंतु जी काही चर्चा आहे त्या चर्चेच्या माध्यमातून आम्हाला असं कळतंय की असं असं होण्याची दाट शक्यता आहे.
सर, तुम्ही महायुतीचं नाव घेताय, पण थेट आरोप कोणावर आहे तुमचा?
थेट आरोप म्हणजे ज्याच्या हातामध्ये गृह खातं आहे, हे पोलिसांवर दडपण कोण आणू शकतं? एक तर मुख्यमंत्री असतील, गृहमंत्री असतील, हे दडपण आणता ना. जे लोकसभेला आपण बघितलं, आमच्यावर तडीपाराच्या नोटीस, ज्यांच्यावर काही गुन्हे नाही अशा लोकांना निवडणुकीपासून लांब ठेवण्यासाठी, जे काही ॲक्टिव्ह कार्यकर्ते त्यांना लांब ठेवण्यासाठी त्यांना तडीपारीच्या नोटिसा निघाल्या, त्यावेळेस आम्ही आवाज उचलला होता. आज विधानसभेच्या निवडणूक आहे, त्या निवडणुकीमध्ये देखील जे पक्षाचे प्रमुख आहे, जिल्हा प्रमुख आहे, त्यांची फॅमिली किंवा त्यांना अडकवण्याचं षडयंत्र सुरू झालं, आमच्या कानावर आलं आणि म्हणून या ठिकाणी निषेध करायचा. अशा घटना घडता कामा नये, लोकशाहीची हत्या होता कामा नये, एवढीच आमची विनंती आहे.
नाही, पण आपलं शिष्टमंडळ पोलीस आयुक्तांना भेटलं आहे का ज्यात कानावर आलं?
या संदर्भामध्ये शिवसेनेचे नेते आदरणीय संजय राऊत साहेब यांनी सकाळी अतिशय स्पष्टपणे सांगितलेले आहे. त्यांनी प्रशासक किंवा पोलीस खात्यांशी देखील त्यांचं फोनवर चर्चा झालेली आहे. या संदर्भामध्ये आज ते अन माननीय उद्धव साहेब आणि संजय राऊत साहेब हे दोघंही संभाजीनगरच्या दौऱ्यावर असल्यामुळे तिकडून आल्यानंतर संध्याकाळी राऊत साहेबांशी बोलणं करू. भविष्य पुढं आम्ही काय करायचं ही भूमिका देखील आम्हाला पक्ष सांगेल त्या पद्धतीने आम्ही करू.
नाही, एवढं असून बी जर कारवाई झाली तर पुढची भूमिका काय राहणार आहे आपली?
आम्ही आंदोलन करू, दुसरं आम्ही काय करू शकतो? लोकशाहीमध्ये एवढं जे शस्त्र आहे जे आम्ही आंदोलन करू, दुसरं शस्त्र काय?
स्थानिक पातळीवर काय बोलणी झाली का तुमची, चर्चा झाली पोलीस पोलीस आयुक्तांशी?
अजून काहीच बोलणे नाही झाले.
ठीक.
पत्रकार परिषद घेण्यामागचा हेतू एवढाच आहे की NASHIK जिल्ह्यामध्ये आपण बघताय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी गुन्हेगारी वाढती आहे. त्या ठिकाणी त्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलीस खात्याने काम करावं, परंतु वरतून काही राजकीय दबाव येत आहे. आता जे काही आपण बघितलं काही गुन्ह्यामध्ये हेतू पुरस्कार बडगुजर किंवा त्यांचा मुलगा किंवा त्यांच्या फॅमिलीला कोणातरी अडकवण्याचं काम त्यांना करायचं आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने जर केवळ राजकीय लोकांचं ऐकून किंवा राजकीय दडपणाखाली पोलीस खातं काम करणार असेल त्याचा आम्हाला निषेध करायचा आहे. लोकसभेलाही आम्ही बघितलेलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देखील अतिशय स्पष्टपणे महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून हे चित्र स्पष्ट झाल्यानंतर शिवसेनेच्या अनेक लोकांवर तडीपाराच्या नोटिसा बजावल्या निवडणुकीच्या अगोदर. त्याच्यानंतर स्वतः बडगुजर यांच्यावर देखील अनेक प्रकारचे आरोप झाले, त्यांना अटक करण्याचा देखील त्यावेळेस प्रयत्न झाला. तशाच स्वरूपाचा आता लोकसभेच्या नंतर विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि म्हणून या ठिकाणी जे संभाव्य शिवसेनेचे उमेदवार आहे त्या लोकांना हेतू पुरस्कार अडकवण्याचं काम या ठिकाणी ते करता आहे. आणि म्हणून या ठिकाणी बडगुजरांना कुठल्याही परिस्थितीमध्ये अटक करायची आणि अशा स्वरूपाचं षडयंत्र आमच्या कानावर आलं. आमची एवढीच विनंती पोलीस खात्याला की एवढ्या दडपणाखाली येऊन काम करू नका, विनाकारण या शहरामध्ये आम्हाला आंदोलन करावं लागेल अशा स्वरूपाचं काही करू नये, एवढीच आमची विनंती. आता जे काही सध्या चालू आहे आपल्याला माहित आहे की मागे जो गोळीबार झाला तीन साडेतीन वर्षापूर्वीचं प्रकरण आहे, त्याच्यामध्ये काही आरोपींना त्यांनी हातात घेतलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमामधून त्यांना टॉर्चर करून या ठिकाणी बडगुजर किंवा बडगुजरच्या फॅमिलीमध्ये कोणाला तरी अडकवण्याचं पाप त्यांना करायचं आहे आणि म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही ही पत्रकार परिषद मध्ये शिवसेनेचे नेते आदरणीय संजय राऊत साहेब यांनी सकाळी अतिशय स्पष्टपणे सांगितलेले आहे. त्यांनी प्रशासक किंवा पोलीस खात्यांशी देखील त्यांचं फोनवर चर्चा झालेली आहे. या संदर्भामध्ये आज ते माननीय उद्धव साहेब आणि संजय राऊत साहेब हे दोघंही संभाजीनगरच्या दौऱ्यावर असल्यामुळे तिकडून आल्यानंतर संध्याकाळी राऊत साहेबांशी बोलणं करू. भविष्य पुढे आम्ही काय करायचं ही भूमिका देखील आम्हाला पक्ष सांगेल त्या पद्धतीने आम्ही करू.
नाही, एवढा संदर्भात चौकशीला हजर राहा.
अजून काही आलेलं नाही, तसं आमच्या कानावर नाहीये, परंतु जी काही चर्चा आहे त्या चर्चेच्या माध्यमातून आम्हाला असं कळतंय की असं असं होण्याची दाट शक्यता आहे.
सर, तुम्ही महायुती
आम्ही आंदोलन करू, दुसरं आम्ही काय करू शकतो? लोकशाहीमध्ये एवढं जे शस्त्र आहे जे आम्ही आंदोलन करू, दुसरं शस्त्र काय?
स्थानिक पातळीवर.
थेट आरोप म्हणजे ज्याच्या हातामध्ये गृह खातं आहे, हे पोलिसांवर दडपण कोण आणू शकतं? एक तर मुख्यमंत्री असतील, गृहमंत्री असतील, हे दडपण आणता ना. जे लोकसभेला आपण बघितलं, आमच्यावर तडीपाराच्या नोटीस, ज्यांच्यावर काही गुन्हे नाही अशा लोकांना निवडणूकपासून लांब ठेवण्यासाठी, जे काही ऍक्टिव्ह कार्यकर्ते त्यांना लांब ठेवण्यासाठी त्यांना तडीपारीच्या नोटिसा निघाल्या, त्यावेळेस आम्ही आवाज उचलला होता. आज विधानसभेच्या निवडणूक आहे, त्या निवडणुकीमध्ये देखील जे पक्षाचे प्रमुख आहे, जिल्हा प्रमुख आहे, त्यांची फॅमिली किंवा त्यांना अडकवण्याचं षडयंत्र सुरू झालंय, आमच्या कानावर आलं आणि म्हणून या ठिकाणी निषेध करायचा. अशा घटना घडता कामा नये, लोकशाहीची हत्या होता कामा नये, एवढीच आमची विनंती आहे.
पण आपल्या.